आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक माननीय जी बालाजी पोदलवाड साहेब यांना समक्ष भेटून या ठिकाणी एक आम्ही रितसर मागणी निवेदन देऊन या ठिकाणी केलेली आहे की पंढरपूर श आषाढी एकादशी दिवशी जे व्ही I P pass या ठिकाणी दर्शनाचे दिले जातात भगवंताचे, त्याच्यामध्ये मोठमोठे महाराज लोक आहेत, राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहेत, मंत्री लोक आहेत, आमदार खासदार सर्वांना त्या ठिकाणी मंदिर समितीकडनं पास दिला जातो. तसंच पंढरपूर शहरात अनेक सामाजिक संघटना काम करत या ठिकाणी आहेत. या सामाजिक संघटनेला मात्र त्यांच्याकडनं कसल्याही प्रकारचं पास दिले जात नाहीत. यामुळं आम्ही थोडं नाराज या ठिकाणी आहे. तर यावेळेस मंदिर समितीला आम्ही अशी रितसर मागणी केली की बाबा सामाजिक संघटना जे पंढरपूर शहरात आहेत, उदाहरणार्थ या ठिकाणी छावा संघटना आहे, शिवक्रांती संघटना आहे, मराठा महासंघ, मराठा सेवा संघ आहे, शिवाकाशी, जीवा महाले, छावा क्रांतीवर आहे, राष्ट्रीयवर छावा आहे, अशा अनेक संभाजी ब्रिगेड, अशा अनेक सामाजिक संघटना आहेत की त्या सामाजिक संघटना कुठलीही अपेक्षा न ठेवता, कुठलंही लालच न ठेवता की पंढरपूरमधले गांभीर्य प्रश्न उचलून त्याचं निवारण करण्याचं काम ह्या सामाजिक संघटना अहोरात्र या ठिकाणी करतायत. पण त्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना कुठल्याही पद्धतीचे कुठल्या राजकीय पक्षाकडनं किंवा कोणा कसलेही पॅकेज बिकेज असल्या काही गोष्टी मिळत नाहीत. फक्त एक माफक आमची अपेक्षा आहे, आमची पॅकेज समजा किंवा आमची अपेक्षा समजा, पांडुरंगाच्या ज्या नगरीमध्ये आम्ही काम करतोय त्याच पांडुरंगाचं आषाढी एकादशी दिवशी चरणाचं दर्शन आम्हाला व्हावं, एवढी माफक अपेक्षा, एवढी माफक इच्छा या ठिकाणी आमच्याकडून या मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. कारण अहोरात्र काम करत असताना भगवंताचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. पण आणि आषाढी एकादशी दिवशी सर्व राजकीय पक्ष जातात, मोठमोठे महाराज मंडळी जातात सर, आणि आम्ही मात्र बघत बसतो. आम्ही गेलो की आम्हाला तिथं डावललं जातं पास नसल्यामुळं, पण बाहेरगावचं डिपार्टमेंट असल्यामुळं आम्हाला तिथं बोलता येत नाही. त्यामुळं रितसर पास या ठिकाणी दर्शनाचे आम्हाला मंदिर समितीनं देण्यात यावे, एवढी या ठिकाणी आम्ही मंदिर समितीला विनंती केलेली आहे. नाही मागणी मान्य केली तर माननीय मुख्यमंत्री महोदय ज्या दिवशी रात एकादशी दिवशी जे पहाटे दर्शनाला येतात त्या दिवशी व्ही I P गेटला आम्ही सर्व पदाधिकारी संघटना स्वामी संघटनेची मिळून त्यांना आम्ही घेरावा घालू आणि हा जोडून त्यांना विनंती करू की आम्ही अशी अशी या ठिकाणी मागणी मंदिर समितीच्या पदाधिकारी आम्ही केली त्या अधिकाऱ्यांकडे, पण ती आमची मागणी मान्य केली नाही. कारण आम्हीही कुठंतरी एक घटक म्हणून या समाजातला पंढरपुरात काम करतोय. एवढी जर मा छोटी मागणी जर आमची या ठिकाणी मागणी मान्य होत नसेल तर मग हे सामाजिक कार्य आम्ही करतोय कोणासाठी? की आज जवळजवळ आणि ह्या वर्षी पाऊस पडल्यामुळं आषाढी यात्रा लाखोच्या संख्येने या ठिकाणी कमीत कमी दहा लाखाच्या वर या ठिकाणी आषाढी यात्रा आपल्या टायमाला शंभर टक्के भरणार आहे. आणि ती भरत असताना या ठिकाणी माप काय म्हणतात वारकरी बांधवांच्या माफक इच्छा आहेत. या ठिकाणी चंद्रभागेमध्ये जे आमच्या माता भगिनी स्नान करतायत त्यांना जे चेंजिंग रूम त्या ठिकाणी देतात दरवर्षी या ठिकाणी मंदिर समिती नगर परिषद त्या ठिकाणी देतात, पण ते डिजिटल बोर्डाचे असतात, ते वाऱ्या कावदानामध्ये ते टिकत नाहीत किंवा कोणतरी एखादा खोडकर येऊन त्या ठिकाणी तो बोर्ड फाडण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. त्यामुळं आमच्या माता भगिनींची भयंकर अडचणी त्या ठिकाणी होत आहेत. त्यामुळं जे चेंजिंग रूम तुम्ही त्या ठिकाणी करणार आहात ते रितसर पत्र्याचे बनवलेले असावेत, पॅक असावेत, जे करून आमच्या माता भगिनींनी बिनधास्तपणे त्या ठिकाणी जे चेंजिंग रूम केले त्या ठिकाणी त्या चेंजिंग रूमचा त्यांना फायदा व्हावा. उगा आपलं करायचं आहे म्हणून त्यांनी त्या ठिकाणी चेंजिंग रूम करू नये. दुसरं, या ठिकाणी जे आज दहा पंधरा लाख लोक जे येतात त्यातले चार ते पाच लोकांची सोय जे दिंडी चालक मालक जे महाराज मंडळी असतात त्यांच्या लोकांकडे त्या पाच लाख लोकांची सोय राहण्याची होती, जेवणाची होती, सगळी सोय होती. पण अवांतर जो एक वारकरी आमचा साधारण पांडुरंगाच्या चरणाकडे बघून खांद्यावर झेंडा घेऊन काखीत एक पिशवी घेऊन जो एकटा निघतो त्या मात्र वारकरी बांधवाकडे कुठं तर दुर्लक्ष या ठिकाणी होतंय. त्याला कोणीही वाली नाही. त्याचा वाली कोण? तर आमचा हा पांडुरंग परमात्मा आहे आणि त्याच पांडुरंग परमात्म्याचे सेवेधारी म्हणून ही मंदिर समिती काम करते. जसं तुम्ही फडकरांचा विचार करताय, जसं तुम्ही दिंडीच्या चालकांचा विचार करताय, जसं तुम्ही मोठमोठ्या राजकीय लोकांचा, तसाच विचार माझा जो एकटा वारकरी या ठिकाणी येतोय त्या वारकऱ्याचाही विचार तुम्ही या ठिकाणी केला पाहिजे. त्याची राहायची सोय असेल, त्याची जेवणाची सोय असेल, याही ठिकाणी त्या साधारण वारकऱ्यांचा विचार त्या ठिकाणी, कारण तोही वारीलाच आलेला आहे, तोही वारीलाच या ठिकाणी, तो का दुसऱ्या कुठल्या गोष्टीसाठी आला, तोही वारीलाच या ठिकाणी आला. जो मानपान दिंडीतल्या वारकऱ्यांना मिळतो तोच मानपान अवांतर चालत आलेल्या वारकरी बांधवांनाही मिळावा, एवढीच माझी माफक अपेक्षा मंदिर समितीकडनं आहे. राहिला विषय आरोग्याचा, आरोग्याचं या ठिकाणी मंदिर समिती बऱ्यापैकी पुरवती. जिल्हाधिकारी का साहेब, प्रांताधिकारी साहेब, आरोग्य विभाग हा त्यांना त्या ठिकाणी पोहोच करतोय. पाण्याची सोय मंदिर समितीकडनं जागोजागी ज्या तिथं पोच केले जातात. ह्या काय माफक अपेक्षा त्या होऊन जात आहेत. पण महत्त्वाच्या अपेक्षा आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, आषाढी वारी ही पावसाळ्यातच असते, कुठंतरी जागोजागी जिथं जिथं मोकळ्या जागा नगर परिषदच्या असतील जिथे त्या ठिकाणी मोठमोठे पत्राशेड उभा करून त्या ठिकाणी वारकऱ्यांना रात्री फक्त झोपण्यापुरती जागा मिळावी आणि कुठंतरी घासभर पांडुरंग परमात्मा त्यांना कमी तर पडून देत नाही कुठं, पण तरीही समितीनं कुठंतरी जागोजागी स्टॉल दोन तीन ठिकाणी उभा करावे, एवढीच माफक अपेक्षा या ठिकाणी माननीय व्यवस्थापक असतील, कार्यकारी अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील आणि लोकप्रतिनिधी माननीय आमदार साहेब असतील यांना माझी ही कळकळीची विनंती की येणाऱ्या वारकऱ्याचाही जो दिंडीत चालत नाही तो अवांतर चालतो त्याचाही विचार तुम्ही करावा, एवढीच माफक अपेक्षा.
येणाऱ्या आषाढी वारीसाठी आमचे सहकारी शिवक्रांती संघटनेचे अध्यक्ष दत्ता महाराज काळे यांनी निवेदन दिले आहे की मंदिर समितीला की सामाजिक संघटनेला कुठं तर न्याय भेटला पाहिजे. पंढरपूर शहरामध्ये आम्ही कुठल्याही सामाजिक कुठल्याही जाती धर्माचा कुणालाही कुणाचाही फोन आला तर आम्ही आदर रात्रीतनं आमच्या झोपेतनं उठून आम्ही त्यांच्या कामाला धावून जातो. परंतु आम्हाला जर पंढरपुरात राहून जर आम्हाला विठ्ठला दर्शनापासून जर वंचित राहावं लागलं असेल तर ह्यापेक्षा दुर्दैव आमचं काय आहे की पंढरपुरात राहून अख्ख्या महाराष्ट्रातून येऊन देशात येऊन या पंढरी नगरीमध्ये येऊन प विठ्ठला दर्शन घेतात, पण पंढरपुरात राहून जर आम्हाला जर विठ्ठलापासून वंचित ठेवत असेल तर हे खूप मोठे शोकांत आहे. यासाठी आम्ही ह्यावेळेस आम्ही सर्व सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी की आमचे दत्ता महाराज काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही मंदिर समितीला निवेदन दिले की आम्हाला ही येणाऱ्या काळात व्ही आय पी पास मिळावं हे आमची विनंती.